Ladki Bahin Yojana लाभ घेणाऱ्या महिलांसाठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. या योजनेत अनेक महिलांनी निकष पूर्ण न करता या योजनेच पैसे लाटल्याचे समोर आले असतानाचा आता आणखी एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. आता चार लाख महिलांनी बोगस पत्ते देऊन पैसे लाटल्याचे पडताळणीत समोर आले आहे. आतापर्यंत या योजनेतून सव्वीस लाख चौतीस हजार महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहे. या महिलांची अंगणवाडी सेविकांद्वारे पडताळणी सुरू आहे. दरम्यान या योजनेत अनेक महिलांनी बोगस पत्ते दिल्याचे समोर आले आहे. जेव्हा अंगणवाडी सेविका पडताळणीसाठी या महिला लाभार्थ्यांच्या घरी पडताळणीसाठी गेल्या तेव्हा त्या ठिकाणी कोणीच नव्हते. त्या पत्त्यांवर कोणतेही घर देखील नव्हते. त्यामुळे अनेक महिलांनी तर आपल्या घराचाच पत्ता खोटा दिल्याची बाब समोर आल्याने एकच खळबळ उडाली आहे. राज्यातील जवळपास चार लाखांपेक्षा जास्त महिला या त्या दिलेल्या पत्त्यावर सापडल्याच नाहीत. या महिलांनी चुकीची माहिती देऊन सरकारची फसवणूक केली आहे. आता महिलांचे अर्ज आता बाद करण्यात आल्याचे कळते. याआधी काही सरकारी कर्मचारी महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचे समोर आले होते. तर आता चार लाखांपेक्षा जास्त महिलांनी खोटे पत्ते देऊन मोठा निधी लाटल्याने एकच खळबळ उडाली आहे. एकट्या सोलापूर जिल्ह्यातील साडेदहा हजार महिलांनी चुकीचे पत्ते दिले आहेत. या ठिकाणी अंगणवाडी सेविकांनी भेट दिली तेव्हा त्या ठिकाणी महिला आढळून आल्या नाहीत. अशाच नवनवीन माहितीकरिता चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.